Ten day ten.
रोहिणी ताईनं माझे टी शर्ट घातले डॉनल्ड डकची. Good evening guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. सो मित्रांनो, आता वाजले आहे सहा. सो आज आहे <laughs> तर तुम्ही पहा मित्रांनो, आजचा दिवस आहे day ten.
आणि आता तुम्ही पहा सहा आणि आता तुम्ही पहा Ten day ten.
जैसा हसत आहे गाईस.
हा असं आहे वा क्या बात.
सो डे टेनमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. सो मित्रांनो, आज आता आम्ही आज आलो आहे. काल आम्ही हरिद्वारमध्ये होतो.
बर आई
अरे यार, लाईट पण बंद करत आहे. काल हरिद्वार हरिद्वारमध्ये होतो आणि आज आलो आहे आम्ही मॉर्निंगला दिल्लीमध्ये.
काय काय सांगतोस, दिल्लीमध्ये आलाय?
दिल्लीमध्ये आलो आहे. सो गाईस, दिल्लीमध्ये आलो आहे आज. सो दिल्लीला आम्ही दोन दिवस स्टे करणार आहे, घुमणार वगैरे आहे. आज आज पण आहे दिल्लीला, उद्या पण दिल्लीला आहे. सो डे टेनमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. अजय सर हसत आहे मित्रांनो मला. सो आता एक आम्ही हॉटेल वगैरे बुक केलं आहे. आम्ही फ्रेश वगैरे झालं आहे, आराम पण झाला होता, जेवण पण केलं होतं दुपारी आम्ही. सो आता सायंकाळी निघायचं म्हटलं थोडं घुमायसाठी, कारण की याचं रिझन की दिल्लीमध्ये एवढं ऊन आहे ना, सो त्यामुळे
आम्हाला माहीतच नव्हतं ऊन आहे बरं दिल्लीमध्ये.
तुम्ही पण सोबत आहे का? सो त्यामुळे सर बघा, सरच्या मस्त चालूच आहे इथं.
चला मस्त झालं बाबा.
आणि हे आता आहे सगळेजण. सो आता आम्ही निघणार आहे सगळेजण आता. सो आता निघतो आम्ही बाहेर. आणि गाईस बघा, रोहिणी ताईनं माझे टी शर्ट घातले डॉनल्ड डकची. माझे टी शर्ट घातले ते ना. गाईस, आता बाहेर आलो आहे आता आम्ही. पाणी झालं वाटतंय. आम्ही दुपारी होतो लॉजिंगमध्ये, तर आम्हाला काय माहिती नाही, आम्ही झोपून होतो. सो त्यामुळे पाणी झालं वाटतंय दिल्लीमध्ये. गाईस, आता आम्ही कुठे आलो आहे माहिती आहे का तुम्हाला?
Cannot place.
Cannot place ह्या ठिकाणी आलो आहे. तिथं गार्डन्स वगैरे.
तीन नंबर फास्ट मध्ये cannot place.
Cannot place, cannot place, cannot place.
वो
तुम्ही बोला तीन वेळा.
cannot place cannot place cannot place.
बघा बरं, तुम्हाला पण आलं. तर काय तिथं चांगले शॉप्स वगैरे आहे मोठे मोठे. बघा, एरिया खूप भारी आहे हा दिल्लीमधला, खूप छान एरिया आहे. तर गाईज, आता आम्ही एका गार्डनमध्ये आलो आहे, असंच घुमत आहे आणि मस्त वारा सुटली आहे गाईज.
खाली माहिती आई तेव्हा तिथे बसलेत लोक.
पाऊस आला होता तर वारा तर चांगली सुटली आहे. मस्त जात आहे आता आम्ही. गार्डन छान आहे.
गाईस गार्डन बघा, पूर्ण फुलों का बगीचा बनियचा आहे, पूर्ण फुलं फुलंच आहे याच्यामध्ये बघा. गाईस गार्डन एवढं मोठं आहे ना, खूप मोठं बाग आहे. आता गाईस इंडिया गेटकडे चाललो आता आम्ही. तर आता गाईस आता आलो आहे आम्ही इंडिया गेट पाशी, तुम्हाला दिसत असेल बघा इंडिया गेट.
चला या.
के चले ये दुनिया भर के सब राह।
हवा पण मस्त चालू आहे. काही इकडे पूर्ण चटपटे स्टॉल वगैरे लागून आहे, सगळे आयटम आहे इथं. आता मी भेलपुरी करायला सांगितले त्यांनी, ते भेलपुरी करताय. कैसी है भेल?
हम्म
मस्त आहे ना?
हम्म
ती येत नाहीये ना?
तर गाईस इथं आता रोहिणी ताई पाणीपुरी खात आहे आणि आम्ही इथं पान खातो.
मला पण देशील?
तो पण पाहिजे.
थांब थांब, ती खातो शिव, आम्ही दोघं अर्ध खातो.
पप्पा.
भेळ खाल्ली, भेळ नंतर पान खाल्लं, याने पण घेतलं होतं, हे याने पण खाल्लाय. सो मित्रांनो दिल्ली मध्ये घुमलो तर नाही, जास्त नाही घुमलो, काही नाही. इंडिया गेटला गेलो, त्यानंतर त्या गार्डनमध्ये गेलो. सो ते उद्या बघू आता कुठेतरी घुमायला जायचं म्हणून, कुठे शॉपिंग वगैरे करायचं राहील तर उद्या करणार. सो आता परत आम्ही चाललो आहे आता आमच्या हॉटेलमध्ये. आम्हाला आता भूक लागली आहे, सो आता जेवण करायला जातो सगळ्यात पहिले, मग जातो हॉटेलमध्ये. चला निघूया आता. या गाईस केसर कुल्फी.
देखा नहीं खाना उसको। एक पापड़ दो जी, एक पापड़ दो उसमें उसमें
किती छान आहे ते बघ ना, दोघं जण घेऊन आहे.
मुझसे बड़ा है वो तो, मुझसे बड़ा है, छोटे बड़े होते हैं।
गुड मॉर्निंग गाईस. तर गाईस, काल मी ब्लॉग एंड नाही केला, अं, काल लवकरात लवकर झोपलो आम्ही. सो मित्रांनो, मी आजचा ब्लॉग इथे सेंड करतो, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल तर. डे टेन कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye guys.